पवित्र शिक्षकी पेशाला काळीमा फासल्याचा धक्कादायक प्रकार उघड झालाय. या प्रकरणात शिक्षिकेनं तिच्या शाळेत प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांच्या वडिलांना प्रेमाच्या जाळ्यात ओढलं. त्यानंतर ब्लॅकमेलिंग करण्यास सुरुवात केली. पण तिचा हा खेळ फार काळ चालला नाही. सतीश हे पश्चिम बेंगळुरूमधील व्यावसायिक आहेत. त्यांना तीन मुली असून त्यांनी सर्वात लहान पाच वर्षाच्या मुलीचे जवळच्या शाळेत दोन हजार तेवीस साली नाव नोंदवलं होतं. या प्रवेशाच्या दरम्यान सतीशची श्रीदेवीशी भेट झाली. त्यानंतरही हे दोघं एकमेकांशी मेसेज आणि व्हिडिओ कॉलच्या माध्यमातून संपर्कात होते. त्यानंतर या दोघांच्या वैयक्तिक भेटी बनल्या. त्याचा फायदा घेत श्रीदेवीनं सतीशकडून चार लाख रुपये उकळलं. त्यानंतर जानेवारी महिन्यात त्यांच्याकडून पंधरा लाखाची मागणी केली. सतीशनं ते देण्यास टाळाटाळ केल्यानंतर श्रीदेवी त्याच्या घरी उधारीचे पन्नास हजार रुपये घेण्याच्या बहाण्यानं पोहोचली होती. सतीश यांना व्यवसायात फटका बसला, त्यामुळं त्यांनी कुटुंबासह गुजरातमध्ये शिफ्ट होण्याचा निर्णय घेतला. त्यासाठी त्यांना मुलीचे शाळेतून ट्रान्सफर सर्टिफिकेट हवे होते. त्यामुळं मार्च महिन्यात पुन्हा एकदा श्रीदेवी आणि सतीश संपर्कात आले. सतीशनं त्यांच्या वाटाघाटी केल्यानंतर त्यांनी ही रक्कम पंधरा लाखांपर्यंत कमी केली. त्यांच्या मागण्या कायम असल्यानं सतीशनं पोलिसांशी संपर्क केला. त्यानंतर पोलिसांनी सर्व आरोपींना अटक केली.